New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी परिसरात बहुतांश घरेलू कामगार महिला अनुसूचित जाती जमाती, वंचित आणि दुर्बल घटकातील आहेत. कपडे धुणे, भांडी घासणे यासाठी त्यांना महिन्याला केवळ पाचशे ते सहाशे रुपये मोबदला मिळतो. त्यातही सुट्टी घेतल्यास पगार कपात केला जातो. महागाई गगनाला भिडली तरी कामाचा मिळणारा मोबदला वर्षानुवर्षे तुटपुंजा आहे. कामाची अस्थिरता आणि कोणतंही कायदेशीर संरक्षण नाही. परिणामी या महिलांचे हाल होत आहेत. त्यामुळे या महिलांना शैक्षणिक, आरोग्यविषयक आणि आर्थिक सहाय्य योजना लागू कराव्यात, गंभीर आजारासाठी खर्चाची तरतूद करावी, साठ वर्षांनंतर किमान तीन हजार रुपये पेन्शन मिळावी, घरकुल योजना राबवावी, ई एस I योजना लागू करावी आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कायदेशीर संरक्षण मिळावं यासह विविध मागण्यांसाठी आज सर्व श्रमिक संघ कार्यालयापासून घरेलू महिला कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली मोर्चाला प्रारंभ झाला. मुख्य मार्गावरून हा मोर्चा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर आल्यावर शिष्टमंडळानं सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांची भेट घेऊन चर्चा केली. तसेच मागण्यांबाबत त्वरित सकारात्मक निर्णय न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. मोर्चात सुनील बारवाडे, धोंडीबा कुंभार, प्रल्हाद जावळे, रेखा पवार, आनंदा कांबळे, सरस्वती मोकाशी, स्वाती टाकवडे, बसप्प गोगी, माया मंडावले यांच्यासह महिला कामगार सहभागी झाल्या होत्या.